तर काही छोटे छोटे गोविंद आहेत पण खूप छान आहेत काही अशी. तर त्यांच्या ट्रिक, त्यांच्याकडे पद्धती खूप चांगल्या आहेत, कारण की संख्या कमी आहे, त्यांचे क्रिएटिव्ह काहीतरी नवीन दिसत असतं. हा, काही लोक 120 मध्ये पण 8 लावतात आहेत. नालासोपाऱ्याचं मंडळ आहे, विदाऊट शिडी ते वरचे 5 थर मारतात. अरे मग त्यांच्या कलेला पण दाद दिली पाहिजे ना आपण.
100%.
मग जे कमी संख्या असताना पण 8 थर लावतात आणि जिथे 200ची संख्या आहे तो पण 8 लावणार, तर तुम्ही त्यांचं कंपॅरिझन कशावर करणार? हा 10 थर लावणं ही सोपी गोष्ट नाही आणि मुलांची त्यासाठी खूप परिश्रम घेतात. आज जय जवान बघतोय आपण, खूप चांगला प्रयत्न करतोय, थोडक्यासाठी प्रयत्न हुकतोय, काय माहिती प्रयत्न तर ते 100% 200% प्रयत्न करतात.
100%, 100% सर. मित्रांनो, जस्ट आता प्रॅक्टिस संपली आहे आणि प्रॅक्टिस जेव्हा चालू होती तेव्हापासूनचा आणि आत्तापर्यंतचा जो एक म्हणतात ना, एक वेळ सरांनी मला ह्या सगळ्यामध्ये दिला, त्यामध्ये सगळ्या गोष्टी, सगळ्या टेक्निकल गोष्टी काय असतात हे सरांनी मला तंतोतंत सांगितल्या. कारण आपण बघतोय एका ठिकाणी आपली संस्कृती आपण परंपरेनुसार आपण खेळ चालवतो आणि दुसऱ्या दुसऱ्या बाबतीत आपला एक त्याचं खेळामध्ये रूपांतर व्हायला होत आहे, झालंच पाहिजे, वाद नाही त्या गोष्टीबद्दल. पण काय बोलताय एकंदरीत परिस्थिती बघून?
बघा, या दोन गोष्टी आहेत. एक असं की खेळ खेळ म्हणून जर खेळत असाल तर आपल्याला प्रॉपर प्लेअर बनायचं, खेळाडू बनायचे.
बरोबर.
आणि खेळाडू जर बनायचं असेल तर त्यासाठी आपली शरीरयष्टी पाहिजे, व्यायाम पाहिजे, आपला फिटनेस पाहिजे.
बरोबर.
फिटनेस नसेल तर ते शक्य नाही.
बरोबर.
त्याचबरोबर तुमच्याकडे वॉर्मअप एवढा पाहिजे, स्पीड पाहिजे, म्हणजे प्रत्येक गोष्ट आहे, चपळता आहे, तुमची बॅलेन्सिंग आहे, सगळ्या गोष्टीसाठी त्या लेवलची कसरत करणारा खेळाडू आपल्याला स्पर्धेसाठी लागतो. परंतु त्यातनं काही खेळ आता आपण दहीहंडी मंडळ म्हणालात किंवा जे काही संघ पूर्वापार संस्कृती जपत आलेत, त्यांच्या संख्येबळावर, संख्येबळ जेवढे असेल ना संख्याबळ, त्याच्यावरती ते गणित डिपेंड असतं. त्यांच्या पारंपरिक पद्धती असतात थर लावायच्या. पण महत्त्वाचं म्हणजे स्पर्धेच्या युगामध्ये आपली संस्कृती टिकवून ठेवणारी जी मंडळ आहेत ना, ही माझ्यासाठी खूप मोलाची आहे. संस्कृती टिकली, आपले उत्सव टिकले तर स्पर्धा राहणार.
बरोबर.
आणि त्याकरता जर उर्वरित जी मंडळ आहे स्पर्धेला उतरणारी जर 30-40 मंडळ असतील तर पूर्ण मुंबई, नवी मुंबई, पुण्यापासून अर्धा अधिक महाराष्ट्र जर आपल्याला बघायला गेलात तर 1000-1200 मंडळ नक्कीच असतील जे उत्सव साजरे करतात आपले दहीहंडी.
बरोबर.
छोटे मोठे 4 थर असून दे, 5 थर असून दे, 6 थर असून दे, 7 थर असून दे, 8 थर असून दे. पण त्या स्पर्धेमध्ये खेळताना हा विचार करतो, मला ती मजा वाटते की भले आता स्पर्धेमध्ये आपण असलो तरी पूर्वी 4 आणि 5 थराची जी स्पर्धा होती आणि जो उत्सव होता ना, त्यातली मजा इथे नाही बघायला मिळत.
बरोबर.
ही मोठी शोकांतिका आहे. कारण का स्पर्धा खेळताना एका ट्रायसाठी 3 तास थांबायला लागतं.
4-4 तास थांबायला लागतं. अरे मंडळ जगणार कशी? मंडळ जर जगवायची असतील तर सगळ्या मंडळांना तर आपण नाही काय करू शकत, पण प्रत्येक गोविंदा किंवा प्रत्येक मंडळ पैशासाठी थर नाही लावत, पण त्यांनी जी तयारी केलेली असते, त्यांनी जे प्रात्यक्षिक केलेलं असतं, त्यांची तयारी इतर लोकांना आपली दिसली पाहिजे या भावनेने ते प्रत्येक हंडीच्या खाली उभे राहायला लागतात. जर 7 थर लावणारा असून दे, एखादं 6 थर लावणारं पथक असून दे, त्यांना जर तिथे जर संधीच दिली नाही तर ते पुढच्या वर्षी कशाला ते तिथे हजेरी लावायला जातील किंवा त्या स्पर्धेमध्ये एखाद्या बक्षिसासाठी मेहनत घेतील. जर त्या ठिकाणी आयोजकांना माझी विनंती असेल की बाबांनो, त्यांचं जर नियोजन होत असेल तर अशी बरीचशी मंडळ आहेत, त्यांची गर्दी जमा करण्यापेक्षा गर्दी तर तुमची भरपूर होतच राहणार, कारण की यांना गर्दीनेच तर या बऱ्याच स्पॉन्सर लोकांना आणि जरा राजकीय नेत्यांना गर्दीनेच मोठं केलेलं आहे आणि ही गर्दी तरुणांची गर्दी असते. पण या तरुणांच्या गर्दीमध्ये जो उत्सव टिकवतो ते मंडळ हे जगलं तर आपण सर्व जगणार आहात, याचा पण कुठेतरी विचार केला पाहिजे.
मॅजॉरिटी महत्त्वाची की संख्याबळ जरी कमी असलं तरी पण त्याच ताकदीने, त्याच जिद्दीने, त्याच आत्मविश्वाने तेवढेच थर लावावे.
बघा, आज तुमच्याकडे संख्या असेल तर ऑब्विसली तुम्ही खूप थर लावू शकता, परंतु तुमची संख्या नसेल अशी मुंबईतली मी तर बऱ्याच वेळा बघितलं की वडाळा असून दे, चुनाभट्टी असून दे किंवा शहरची बरीचशी गोविंदा पथक आहेत, लालबागची पण संयुक्त चाळ खूप चांगली पद्धत आहे त्यांची, पण अशी बरीचशी गोविंदा पथक आहेत, छोटे छोटे गोविंदा आहेत पण खूप छान आहेत काही अशी, तर त्यांच्या ट्रिक, त्यांच्याकडे पद्धती खूप चांगल्या आहेत, कारण की संख्या कमी आहे, त्यांचे क्रिएटिव्ह काहीतरी नवीन दिसत असते आणि ती क्रिएटिव्हिटी आपल्यासाठी महत्त्वाची असते.
बरोबर.
त्याच्यामुळे संख्या बघू नका. काही लोक 120 मध्ये पण 8 लावतात आहेत. नाला सोपाऱ्याचं मंडळ आहे, विदाऊट शिडी ते वरचे 5 थर मारतात. अरे मग त्यांच्या कलेला पण दाद दिली पाहिजे ना आपण.
100%.
मग जे कमी संख्या असताना पण 8 थर लावतात आणि जिथे 200ची संख्या आहे तो पण 8 लावणार, तर तुम्ही त्यांचं कंपॅरिझन कशावर करणार? प्रत्येक खेळाडू आपले खेळाडूंची संख्या बघून जर टार्गेट अचीव्ह करत असेल तर तुम्ही दाद कोणाला दिली पाहिजे, हा मोठा प्रश्न आहे. म्हणून प्रत्येक संघाची आपले खेळाडू बघून जी पद्धत बनते आणि ते टार्गेट अचीव्ह करतात ह्याला महत्त्व देणं खूप गरजेचं आहे.
येस. किंवा मॅजॉरिटी संख्याबळ जरी कमी असलं तरी पण आज बरेच काही पथकं आहेत की त्यांनी 9 थराला, इव्हन आता ते 10ची पण प्रॅक्टिस करतात आहे. एक जर थर जरी आपल्याला वाढवायचा असला त्याच्यासाठी तर मॅनपॉवर लागतेच, पण ॲज अ प्रशिक्षक म्हणून तो जो दिवस असतो किंवा ती जी एक डोक्यामध्ये जे कॅल्क्युलेशन असतं काय असतं, कारण का महिन्यावर आलेला गोविंदा आणि 2-3 महिन्यापूर्वीची प्रॅक्टिस, काय अंतर वाटतं तुम्हाला?
<laughs> आता खरं सांगू, जर कोच म्हणून किंवा मास्तर म्हणून जर बोलाल तर आम्हाला म्हणजे प्रत्येक गोविंदा पथकाच्या मास्तरला रात्रभर म्हणजे ती झोप नसते आम्हाला, सव्वा महिना दीड महिना झोप ही संपलेलीच असते.
बरोबर.
झोपेत तेच असतं कॅल्क्युलेशन. प्रत्येक गोविंदा, प्रत्येक कोच हा दिवस रात्र तोच विचार करत असतो. कॅल्क्युलेशन, गणित आखणं म्हणजे जर कोच पद्धतीने जर आपल्याला जर त्या भूमिका आपले प्लेयर आणि आपली जी क्षमता तपासून जर आपल्याला थर लावायचे असतील तर आपल्याला नवीन गणित आखायला लागतात की तुम्ही ठरवू शकत नाही माझे खाली एवढे प्लेअर एवढे प्लेअर, माझ्याकडे आहे त्या मुलांमध्ये मला बनवायचंय. त्याच्यामुळे त्या मास्तरला कधीच झोप लागत नाही. आणि ज्यावेळी एखादा वरती थर टाकत असतो तर नक्कीच जर त्या मुलांचे सर्वांचे जर प्रामाणिक प्रयत्न असतील तर 8 थर लागतात, 7चे 8 होतात, 8चे 9 होतात आणि 9चे 10 होतात. परंतु हा 10 थर लावणं ही सोपी गोष्ट नाही आहे आणि मुलांची त्यासाठी खूप परिश्रम घेतात. आज जय जवान बघतोय आपण, खूप चांगला प्रयत्न करतोय, थोडक्यासाठी प्रयत्न हुकतोय, काय माहिती प्रयत्न तर ते 100% 200% प्रयत्न करतात, 200% ते प्रयत्न करतात.
100% 100% सर.
नशिबाचा भाग आहे, नशिबाचा भाग आहे. त्यांचे तर 10 लागले पाहिजेत. मी तर 2 वर्ष अपेक्षा ठेवतो परमेश्वराकडे. काय अरे कुठलाही गोविंदा पुढे लावता, जगविख्यात रेकॉर्ड करतोय तो संघ, त्याच्यामुळे आमच्या तर शुभेच्छा त्यांना आहेतच, मनापासूनच आहेत. पण ह्या वर्षी 10 थर लावेत आणि कुठल्याही मुंबईतल्या गोविंदा पथकाने माझगाव सार्वजनिक जरी प्रयत्न करत असेल, जय जवान करत असेल, कोकण नगर करत असेल, चांगले चांगले संघ आहेत, जर ते करत असतील त्या सगळ्यांना शुभेच्छा आहेत. फक्त हे करत असताना परमेश्वराला देखील प्रार्थना करतो की बाबा हे जे काही गोविंदा खेळाडू आहेत हे प्रयत्न करतायत, प्रयत्न करत असताना त्यांच्या पाठीशी फक्त एक शक्ती दे की हा विक्रम आमच्या मुंबईतनं हा पहिला होऊन दे, कारण की तो एक वर्ल्ड रेकॉर्ड असणार आहे. आणि या सर्व संघांसाठी किंवा मुंबईतले इतर काही संघ असतील त्या सर्व 8 आणि 9 आणि 10 थर लावणाऱ्या सर्वच संघांना माझ्या सेम 10 थरा एवढ्याच शुभेच्छा आहेत.
तो संघर्ष आणि आत्ताची परिस्थिती काय बोलताय?
आता कोर्टातनं आता मैदानात आम्ही आलो, पण मधली वर्ष खूप वाईट परिस्थिती होती, मंडळांची पण अवस्था बिकट होती आणि खेळाडूंची पण खेळाची मानसिकता नव्हती, आणखी तो येऊनच ठेपला होता 20 फुटावरती गोविंदा, तर त्यातून पण खूप संघर्ष करावा लागला. आणि जे कोणी कोर्टात गेले होते त्याचा एक फायदा आम्हाला झाला की बरेच जणांनी, म्हणजे स्वाती पाटील ताई आमच्या चेंबूरलाच राहतात, काही अंशी बघायला गेलं तर त्यांचं पण म्हणणं होतं हे रास्त होतं, पण म्हणून तर तुम्हाला आज हार्नेस बघायला मिळाले सगळ्या ठिकाणी, मॅट बघायला भेटले, स्पॉट इन्शुरन्स पॉलिसी आल्या जिथे आयोजकांकडनं विमा काढला जातो. म्हणजे किती काय केलं तरी ज्यांनी या विरोधात लढाई केली त्याचा फायदा शेवटी दहीहंडीला झाला. म्हणजे हा विचार करा, हंडीला कोणी थांबवू शकत नाही. आणि त्याचबरोबर ज्या पथकांनी सुप्रीम कोर्टापर्यंत गेले, दहीहंडी समन्वय समिती होती, जय जवान पण स्वतः गेलं होतं, यांनी पण खूप संघर्ष केला त्यासाठी. दहीहंडी समन्वय समिती, आमचे कायदेशीर सल्लागार होते समितीचे असून दे. बऱ्याच अंशी त्यावेळी सगळे गोविंदा एक होतो, कारण की आम्हाला हंडी जगवायची होती, आमचा खेळ आम्हाला हवाला पाहिजे होता, आम्हाला संस्कृती हवी होती. मग या संघर्षातनं एकदा गोविंदा उभा राहिला, तो मागे वळून बघितला नाही.
तर मित्रांनो, सरांनी खूप मला चांगला वेळ पण दिला आणि त्याचबरोबर मी सगळ्या ह्या पथकातील बाळगोपाळांचा सदस्यांचा आभार मानतो. पण एकच आहे, दहीहंडी टिकली तरच आपली संस्कृती टिकेल आणि संस्कृती टिकेल तरच हा सण आपला टिकेल. धन्यवाद.